नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. रात्रीच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मुक्ताईनगरमध्ये आज मतदानाच्या दिवशी भाजपच्या खासदार रक्षा खडसे आणि Shivsena चे आमदार चंद्रकांत पाटील यांच्यात पुन्हा सामना रंगला. या दोघांच्या कार्यकर्त्यांकडून प्रचंड मोठा राडा करण्यात आला. प्रभाग क्रमांक 17 मधील आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलच्या मतदान केंद्रावर दोघांच्या कार्यकर्त्यांनी एकच गोंधळ उडवून दिला. भाजपच्या उमेदवारांना मतदान केंद्रात जाऊ दिलं जात नाही, विरोधी पक्षांच्या लोकांकडून धमकी दिली जात असल्याचा आरोप रक्षा खडसे यांनी केलाय. तर खडसेंकडून बोगस मतदान केले जात असल्याचा आरोप चंद्रकांत पाटील यांनी केलाय. यावेळी पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. कोल्हापूरच्या इचलकरंजीत 9 वर्षाच्या मुलीची छेड काढल्याप्रकरणी महिलांनी एकास चोप दिलाय. यानंतर आरोपीला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. मात्र या प्रकरणामुळे मुलीच्या मनात भीती निर्माण झाली आहे. सांगलीच्या पलूस नगर परिषदेसाठी मतदानासाठी पुण्यातून आलेल्या एका मतदारावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने जोरदार आक्षेप घेतला. पुण्यातील एक मतदार पलूस नगर परिषदेसाठी मतदान करण्यासाठी आला होता. यावेळी त्याचा आधार कार्ड आणि रहिवासी पुरावा जुळला नाही, त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी याला आक्षेप घेतला. यावेळी या ठिकाणी मोठा गोंधळ पाहायला मिळाला. सांगलीच्या तासगाव नगर परिषदेच्या मतदानावेळी जोरदार राडेबाजी झाली आहे. बोगस मतदानाचा आरोप करत आमदार रोहित पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्या दोन गटात जोरदार वादावादी झाली आहे. तासगावच्या एका बूथवर बोगस मतदान होत असल्याचा आक्षेप रोहित पाटील यांच्या गटाच्या बूथ प्रतिनिधींनी घेतला. तसंच विरोधकांनी हातातील मतदार याद्याही हिसकावल्याचा आरोप त्यांनी केला. यानंतर तातडीनं आमदार रोहित पाटील मतदान केंद्रावर दाखल झाले. त्यानंतर दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. बीडमध्ये चक्क मतदान केंद्रासमोरच पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. निवडणूक आयोगानं बंदोबस्त लावल्यानंतरही असे प्रकार घडत असल्यानं नागरिक आश्चर्य व्यक्त करतायत. मात्र या प्रकरणी कोणतीही कारवाई झालेली नाही. पुण्याच्या इंदापूरमध्ये पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठी बाचाबाची झाली होती. यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसंच परिसरात बराच वेळ तणाव देखील निर्माण झाला होता. भंडाऱ्याच्या तुमसरमध्ये नवविवाहित जोडप्यानं मतदानाचा हक्क बजावला. या नवविवाहित जोडप्यानं आपल्या कृतीतून आदर्श घालून दिलाय. या घटनेची चर्चा सर्वत्र रंगली आहे. आमदार santosh bangar यांनी मतदान करताना एका महिलेला हातवारे करत मतदान करण्यासाठी सांगितलं. यावरून निवडणूक विभागानं शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय. निवडणुकीच्या निकालाच्या विलंबावर स्वाभिमानी पक्षाचे नेते राजू शेट्टी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. इतके दिवस निवडणूक आयोग आणि न्यायव्यवस्था झोपा काढत होती का, अशा शब्दात स्वाभिमानी पक्षाचे नेते राजू शेट्टी यांनी संताप व्यक्त केलाय. या विलंबामुळे नव्या नेतृत्वाला खीळ बसू शकते, असंही शेट्टी म्हणालेत. sadabhau khot यांनी निवडणूक आयोगावरती संताप व्यक्त केलाय. निवडणुका पुढे ढकलायचा निर्णय घेता तर निवडणुका घेताच कशाला, असा सवाल त्यांनी केलाय. देशातील लोकशाहीसाठी असलेल्या स्वायत्त संस्था आपापल्या फायद्यासाठी वेगवेगळ्या दिशेने काम करत आहे, असा आरोप देखील खोत यांनी केला. बुलढाणा शहरात बोगस मतदान होत असल्याचा आरोप करत काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी अनेकांना चोप दिला. या दरम्यान मोठा जमाव जमा झाल्यामुळे पोलिसांना सौम्य लाठीमाराचा वापर करावा लागला. सध्या परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणात आहे. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.